अतिशय महत्त्वाच्या किचन tips. क्रमांक 1, जेवण करून झाल्यावर लगेच तहान लागणे हे एक शरीराचे तंदुरुस्त असल्याचे लक्षण आहे. क्रमांक 2, महिलांनी सात्विक आहार व पुरेशी झोप घ्यावी, म्हणजे 30 वर्षानंतरही त्या आकर्षक आणि तरुण दिसतात. क्रमांक 3, खोकला आणि सर्दी झाल्यावर एक मूठ फुटाणे आणि 2 लसणाच्या पाकळ्या खाव्यात. क्रमांक 4, ज्या महिलांचे पोट वाढलेले आहे त्यांनी रोज सकाळी गरम पाण्यात मध व लिंबू टाकून प्यावे. क्रमांक 5, रोज झोपण्यापूर्वी दुधामध्ये बडीशेप मिसळून घ्यावी. क्रमांक 6, जे लोक सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. क्रमांक 7, रोजच्या जेवणात कारल्याचा समावेश करावा, याने रक्त शुद्ध होण्यास मदत होते. क्रमांक 8, तिळाचे सेवन केल्याने डोळ्याचे दुखणे, लालसरपणा आणि कमजोरी दूर होते, त्यामुळे डोळ्यासाठी ते अत्यंत फायदेशीर आहे. क्रमांक 9, सफरचंद खाल्ल्याने शरीरात रक्त वेगाने वाढते आणि व्यक्ती अनेक आजारांपासून निरोगी राहते. क्रमांक 10, जर तुमचे अंग दुखत असेल तर रात्री एक ग्लास दुधासोबत सुंठ पावडर घ्या, यामुळे अंगदुखी गायब होते. क्रमांक 11, पोटदुखी होत असल्यास थोडे जिरे गरम करून बारीक पूड बनवून मधासोबत चाटा, लगेच आराम मिळेल. क्रमांक 12, रात्री हलके जेवण घ्या. रात्रीचे जेवण हलके असावे. भाताऐवजी रोटी, तूप किंवा सलाड खाणे जास्त फायदेशीर आहे. क्रमांक 13, नियमितपणे पोह्याचे सेवन केल्याने शरीरातील रक्ताची कमतरता भरून निघते.
क्रमांक 14. हृदयविकार आणि मधुमेहावर जवस खाणे अतिशय परिणामकारक ठरते आणि नियमितपणे जवस खाल्ल्यामुळे रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारते. क्रमांक 15. शरीर मजबूत, काटक, सुंदर बनवण्यासाठी डाळिंब रस आणि आवळा रस एकत्र करून त्यामध्ये खडीसाखर घालावी. क्रमांक 16. लसणाच्या पाकळ्या ठेचून मधासोबत खाल्ल्याने दमा कायमचा बरा होतो. क्रमांक 17. थंडीच्या दिवसात गूळ व शेंगदाण्याचे लाडू खाल्ल्यास शरीराला उष्णता मिळते. क्रमांक 18. पोटात उष्णतेमुळे लघवी पिवळी पडू लागल्यास नारळ पाणी प्यावे. क्रमांक 19. ताकात ओवा पूड टाकून प्यायल्यास लघवी करताना होणारी जळजळ बंद होते. क्रमांक 20. सांधे दुखत असल्यास डिंक अळीवाचे लाडू बनवून खावेत. क्रमांक 21. गुळाचे सेवन केल्याने रक्तातील साखर वाढत नाही. क्रमांक 22. तापामुळे शरीरात अशक्तपणा जाणवत असेल तर दररोज तव्यावर 4-5 मनुके भाजून खाव्यात. यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल. क्रमांक 23. लिंबू रोजच्या अन्नात घेतल्यास व्हिटॅमिन सी पुरेसं मिळतं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. क्रमांक 24. जवसातील फायबर आपल्या शरीरामधील अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत करतात. यामुळे वजन नियंत्रणात राहते. क्रमांक 25. रिकाम्या पोटी केळी खाल्ल्याने आम्लता वाढू शकते, ज्यामुळे छातीतील जळजळ आणि इतर पचन समस्या उद्भवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.